यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला मग मी आज तुम्हाला दाखवणार आहे मटर पनीर बनवणार आहे. हे बघा, मी पनीर घेतलेले आहे, वाटाणा घेतलेले आहेत पाव किलो आणि हे घेतलेले आहेत 100 ग्राम पनीर, 2 कांदे घेतलेले आहेत, 1-2 टॅमॅटो घेतलेले आहेत आणि हे काजूची ग्रेव्ही करायसाठी हे काजू मी घेतलेले आहेत, पाण्यामध्ये उमलत टाकून घेतले आहेत आणि आपले सर्व लागणारे हे मसाले. चला आता आपण हे दोन्ही कांदा आणि टॅमॅटो ग्रेव्ही करून घ्यायची आहे मिक्सरला लावून. आता आपली ग्रेव्ही झालेली आहे. चला आता आपण ही घेतलेली आहे कढई एक. आता आपण 1 चमचा तेल टाकायचं आहे. तेल टाकायचं आहे 1 चमचा, एक पली.
अरे यार ही
ठीक आहे. आता आपल्याला पनीर टाकायचं आहे थोडासा गरम व्हायला. त्याच्यामध्ये आपल्याला हळद थोडी टाकायची आहे, थोडीशी किंचित टाकूया. मिश्रण करून घ्यायचं. थोडंसं त्याला लालसर होऊन द्यायचं आहे आणि ह्या थोडासा मी ठेवलेला आहे वरून टाकायला कुठून पनीर. आता आपण काढून घ्यायचं आहे. हे बघा चांगलं झालेलं आहे लाल दोन्ही साईडवर.
आता आपल्याला त्या तेलामध्ये तेल थोडं टाकायचं आहे एक पली. आता आपल्याला हे टाकायचं आहे कांदा टोमॅटोची ग्रेव्ही आपण मिक्सरला लावून घेतलेली. आता आपल्याला एक चमचा हळद टाकूया आपण, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि एक चमचा आपला साधा मसाला. तुम्हाला तिखट पाहिजे तसं तुम्ही वापरू शकता. अद्रक लसूणची पेस्ट एक चमचा, तेलाला तरी यायसाठी जरासं झाकून ठेवूया आपण. मस्तपैकी अशी मस्तपैकी अशी तरी आलेली आहे. आता आपल्याला टाकायचं आहे वाटाणा. हे बघा वाटाणा टाकूया. त्याच्यानंतर आपण टाकूया पनीर. असं हे करून घ्यायचं आहे. थोडासा एक ग्लास पाणी टाकूया आपण. आता आपल्याला एक ग्लास पाणी टाकूया आपण, थोडीशी शिजायला मस्तपैकी उकळी येण्यासाठी झाकण ठेवूया. आता आपण दुसरी प्रोसेस बघणार आहोत. आता मी हे काजू पाण्यामध्ये टाकले होते, त्याची आता मी पेस्ट करून घेणार आहे. हे बघा, थोडंसं पाणी, तोच पाणी टाकायचा त्याच्यात. नंतर आपण मिक्सरला लावून घेऊया ती. तोपर्यंत आपली भाजी शिजते.
ही करून मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. मीठ टाकूया चवीनुसार. ग्रेव्ही टाकाय, ही केलेली पेस्ट केली टाकायची आहे. हे बघा.